दिनांक 2 मार्च 2024 रोजी पवारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत गोल्डन नगर पाट किनारा येथे राहणारा निसार अहमद सिराज अहमद, वय 49, हा स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 03 F 2707 या कारसहित कार मधल्या सीटावर तसेच डिक्कीत विमल पान मसाला, गुटखा, V1 तंबाखू व कुबेर तंबाखू साधारण 4,10,185 रुपयाचा मुद्देमाल व कारची किंमत 3 लाख असा एकूण 7,10,185 रुपयाच्या मुद्देमालासहित पवारवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर पाटील तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार राकेश उबाळे, निलेश निकम, संतोष सांगळे, विनोद चव्हाण, उमेश खैरनार, सचिन राठोड, नवनाथ शेलार यांना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 44/2024, भादवी कलम 328, 272, 273, 188 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास API Pawar करत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.